आपण पाहत आहात Satyadarshan News.
कोल्हापुरात काय मर्दाची कमी आहे का? नितीन गडकरी यांचे मिश्कील भाष्य. भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी आपल्या मिश्कील आणि बेधडक विधानासाठी प्रसिद्ध आहेत. रोखठोक मते व्यक्त करत असताना कधी ना कधी त चा मा होतो आणि त्यामुळे गडकरी यांच्या अडचणीही वाढल्या आहेत. आता कोल्हापुरात एका IVF सेंटरच्या उद्घाटनप्रसंगी नितीन गडकरी यांनी एक विधान केले आहे. त्यांच्या या विधानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. कोल्हापुरात मर्दांची काय कमी आहे का, असं मिश्कील भाष्य नितीन गडकरी करताना दिसत आहेत. नितीन गडकरी हे कोल्हापुरात IVF सेंटरच्या उद्घाटनाला आले होते. यावेळी त्यांनी हे भाषण केले. या भाषणात त्यांनी मिश्कील टोलेबाजीही केली. कोल्हापूरमध्ये काय मर्द लोकांची कमी आहे का? कशाला टेस्ट ट्यूब बेबी पाहिजे, असा सवाल नितीन गडकरी यांनी करताच एकच हशा पिकला. तसेच कोल्हापूरहून बरेच लोक अमेरिकेत गेले आहेत. सांगली, सातारा आणि कोल्हापुरातून लोक अमेरिकेत गेले आहेत. त्यांना सांगा जागा घ्या आणि कोल्हापुरात IT park बांधा, असा सल्लाही नितीन गडकरी यांनी दिला आहे.